विलंबाने का होईना अखेर पालकमंत्री जाहीर झाले पण वाद काही संपताना दिसत नाही भाजप नेत्या व पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनीही बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाले असते तर आनंद झाला असता अशी प्रतिक्रिया नागपुरात माध्यमांशी बोलताना दिली त्या म्हणाल्या मी बीडची मुलगी असल्याने जर मला बीडचं पालकमंत्री पद मिळालं असतं तर बीडची सेवा करण्याची संधी मला मिळाली असती तर अजून आनंद झाला असता त्याच्यावर मी तर मी तर भूमिका आधीच व्यक्त केलेली आहे मी प्रेसमध्ये ऑलरेडी त्याच्यावर बोललेली आहे आणि आता मला जालन्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे प्रचंड चांगला प्रतिसाद जालण्यातून येत आहे बरेच लोक उत्साहात आहेत तर ता मी प्रत्येक वेळी एखादी मिळालेली संधी जी आहे ती संधी एक माझ्यासाठी अनुभव समजून मी घेत असते प्रत्येक वेळी तुम्हाला सेम काम करायला मिळतं असं नाही जसं आता मी पूर्णत संघटनेचं काम केलं पाच वर्ष कुठल्याही संविधानिक पलावर नव्हते आता मला बीडचं पालकमंत्री म्हणजे मी बीडची लेख आहे बीडची सेवा करायची संधी मला मिळाली असती तर अजून आनंद झाला असता बीडकरांनाही खूप आनंद झाला असता माझा पाच वर्षाचा कार्यकाळ बीडच्या इतिहासातील सगळ्यात जास्त विकसनशील असा कार्यकाळ कार राहिलेला आहे हे, हे कोणत्याही विचारांचा व्यक्ती मान्य करेल पण आता जे निर्णय झालेले आहेत त्या निर्णयांच्याबद्दल कुठली असहमती न दर्शवता जे आपल्याला मिळालेलं आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त चांगलं काम करण्याच्या भूमिकेमध्ये मी तरी आहे आणि जालन्यामध्ये काम करण्यासाठी बीडमध्ये मला डबल लक्ष द्यावं लागेल आता बीडचं तर काही पालकमंत्री अजितदादा आहेच आहेत पण संघटना आणि पक्ष आणि बीडचे कार्यकर्ते बीडची जनता इतके वर्षाच्या सवयीने ती सांभाळत असताना अजितदादासुद्धा सुद्धा आम्हाला पूर्ण सहकार्य करतील असा विश्वास आहे